अतिवृष्टी नुकसानीच्या पाहणीसाठी केंद्रीय पथक Maharashtra च्या दौऱ्यावर येणार आहे. औरंगाबाद, Pune, Nagpur विभागामध्ये केंद्रीय पथकाचा हा दौरा असणार आहे. केंद्रीय पथक आज औरंगाबादमध्ये दाखल होणार असून उद्या उस्मानाबादमध्ये तर मंगळवारी सोलापूरमध्ये पाहणी करणार आहेत. 26 डिसेंबरपर्यंत केंद्रीय पथकाचा राज्यामध्ये पाहणी दौरा असणार आहे. तर आजपासून 26 डिसेंबरपर्यंत केंद्राचं हे पथक Maharashtra मध्ये अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानाची पाहणी करण्यासाठी येणार आहे. अधिक माहितीसाठी आपल्यासोबत आहेत कृष्णा केंडे. कृष्णा, केंद्रीय पथकाचा हा पाहणी दौरा कसा असणार आहे, वेळापत्रक काय असणार आहे, आज नेमकं काय काय होईल?
आज दुपारी 12च्या दरम्यान हे केंद्रीय पथक औरंगाबादमध्ये दाखल होईल आणि त्यानंतर साधारणपणे दुपारी 2 ते 2:30 वाजता विभागीय आयुक्त सुनील केंद्रेकर हे मराठवाडा विभागामध्ये कशा पद्धतीने अतिवृष्टीचा फटका बसलेला आहे याचं एक फोटो प्रेझेंटेशन आणि एकंदरीतच आकडेवारी या पथकासमोर ठेवतील आणि जे नुकसान जे झालेलं आहे त्याचा एक अंदाज यावा यासाठीचा हा प्रयत्न असणार आहे. त्याचं कारण असं आहे की नुकसान होऊन बरेच महिने झाले, प्रत्यक्ष ठिकाणी म्हणजे प्रत्यक्ष शेतीमध्ये वाहून गेलेली शेती वगळता दुसरं कुठलंही या ठिकाणी पुरावे नाही आहेत की ज्याद्वारे त्या नुकसानीचा अंदाज केंद्रीय पथकाला येता यावा. मात्र त्यासाठी त्या काळातले फोटोचं प्रेझेंटेशन आज केलं जाणार आहे. खरं खास करून आज प्रत्यक्ष पाहणी होणार नाही, मात्र उद्यापासून प्रत्यक्ष पाहणी होईल. जे केंद्रीय सचिव दर्जाचे अधिकारी आज औरंगाबादमध्ये येतील त्यातनं 2 पथकं केली जातील. एक पथक औरंगाबादमध्ये या ठिकाणी असेल. औरंगाबादच्या 3 तालुक्यातली प्रत्येकी 2-2 गावं या ठिकाणी दाखवण्यात येतील, ज्यामध्ये औरंगाबाद तालुका, गंगापूर तालुका आणि पैठण तालुका. याचबरोबर एक पथक जे आहे ते उस्मानाबादला दाखल होईल आणि उस्मानाबादमध्ये ज्या ज्या भागामध्ये अतिवृष्टी झालेली आहे त्या त्या भागाची पाहणी करेल आणि त्यानंतर हे पथक इतर राज्यातील जिथं जिथं नुकसान झालेलं आहे त्या त्या ठिकाणची पाहणी करणार आहे आणि 26 तारखेपर्यंत ही पाहणी केली जाईल आणि त्यानंतर हे पथक केंद्राला इथल्या नुकसानीचं किती झालंय ते कळवतील आणि त्यानंतर NDRFच्या माध्यमातून नुकसानीची जी मदतकडे शेतकऱ्यांची अपेक्षा आहे केंद्राच्या ती मोठ्या प्रमाणावरती मिळू शकेल असं आपल्याला म्हणता येईल. आणि त्यामुळे हे पथक शेतकऱ्यांशी देखील संवाद साधणार आहेत, त्या गावात जातील तिथे शेतकऱ्यांशी देखील संवाद साधणार आहे, तिथली परिस्थिती जाणून घेण्याचा देखील प्रयत्न करणार आहे आणि त्यामुळे जास्तीत जास्त भरीव मदत या पथकाकडनं नुकसानग्रस्त शेतकऱ्याला मिळेल अशी आपण अपेक्षा करूयात आणि तशा पद्धतीचं नियोजन देखील इथल्या विभागीय आयुक्तासह सर्व जिल्हाधिकाऱ्यांनी केलेलं आहे. प्रज्ञा.
कृष्णा, या दौऱ्यासंदर्भातले अपडेट जाणून घेत राहू. तूर्तास धन्यवाद.
ABP MAJHA, उघडा डोळे, बघा नीट.